मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी अपडेट आलेली आहे. काय आहे मोठी अपडेट सांगतो सर्व. हे बघा, जेव्हा पण हप्ता येतो ना लाडक्या बहिणींनो, तेव्हा तुम्हाला SMS येतो, बरोबर. आता थेट लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होणार आहेत. हो, कोणत्याही क्षणी आता तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे राज्यातील सर्व महिलांसाठी. जो हप्ता आहे ना, हप्ता 1500 रुपयाचा, तो तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे अचानकपणे कोणत्याही क्षणी. ओके, त्यामुळे मोबाईलचे SMS check करत राहा. ओके लाडक्या बहिणींनो, राज्यातील सर्व महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे.